सकाळ समूहाकडून नवी मुंबईतील वाशीमध्ये राज्यातील अठरा साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. वाशीतील सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड या उपक्रमांतर्गत Paduka Darshan Utsav पार पडतोय. पादुकांच्या दर्शनासाठी राज्यभरातल्या भाविकांनी गर्दी केली आहे. उद्या सुद्धा भाविकांना पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले हे अग्निहोत्र करणार आहेत, तर संध्याकाळी सात वाजता श्री एम यांचं मार्गदर्शन लाभणार आहे.
पांडुरंग पांडुरंग भज रे मना, भज रे मना, भज रे मना.
आज संध्याकाळी साडेसात वाजता हरिहरन तर उद्या संध्याकाळी साडेसात वाजता शंकर महादेवन यांचा सांगीतिक कार्यक्रम होणार आहे.
अमानुष केवळ आता तरी धरी सोय, असा काय मानव देह येईल पुन्हा. पांडुरंग पांडुरंग भज रे मना, भज रे मना बा, भज रे मना.
जनाबाई संस्थान गंगाखेडचे सदस्य शिवाजी चौधरी यांनी संत जनाबाई यांच्या Paduka Shreeguru Paduka दर्शनासाठी नवी मुंबईतल्या सिडको एक्झिबिशन सेंटर इथं आणल्या. यावेळेला बोलताना त्यांनी जनाबाईंची आख्यायिका सांगितली.
श्री संत जनाबाई संस्थान गंगाखेडच्या वतीनं आम्ही या ठिकाणी संत जनाबाईच्या Paduka घेऊन या सकाळ आणि साम टी व्हीच्या माध्यमातून ठेवलेल्या फॅमिली श्री गुरु Paduka Darshan उत्सवानिमित्त आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आलो. मुळात गंगाखेडे हे गाव दक्षिणेची काशी म्हणून ओळखलं जातं. गंगाखेडे गोदावरी नदीच्या तीरा तीर्थक्षेत्रावर जनाबाईचा जन्म झाला आणि सात वर्षाच्या झाल्यानंतर त्यांना पंढरपूरला पा सांगितल्या विठ्ठलाने जसा दृष्टांत दिला त्याप्रमाणे त्यांना प पंढरपूरला नामदेव शेट्टी यांच्याकडे सोडवण्यात आलं. त्याचप्रमाणे त्या नामदेवांच्या दाशी यांनी पंढरपूरमध्ये आपलं संपूर्ण कार्य कर्मभूमी म्हणून त्यांनी आपलं त्या ठिकाणी कार्य केलं. जनी संगे दळे देव देखुनी या तिचा भाव धन्य झाला पंढरीराव या उक्तीप्रमाणे सगळं काही जनाबाईने विठ्ठलाशी अर्पण केलं. जनाबाई ज्या ज्याप्रमाणे जनाबाईने कर्म केले, जनाबाईचे जे आतोनात श्रम होते त्या पद्धतीचे श्रम आपल्या समाजातील इतर सगळ्या लोकांनी जर केले तर भारत देश महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. पण कमीत कमी सर्व कामे करण्याऐवजी आपल्याला जे प्रत्येकाला आपल्या आपल्या क्षेत्रामधलं जे काम सोपवलेलं आहे ते प्रामाणिकपणे केलं तर देश महासत्ता व्हायला काही वेळ लागणार नाही. साम टी व्हीचा आणि सकाळ माध्यमाचा आम्ही सन्मान ठेवतो, सन्मान ठेवतो आणि आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याचे धन्यवाद त्यांना मानतो.